NANDURBAR जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याकारणाने NANDURBAR जिल्ह्यात आरोग्याच्या समस्या उद्भवतात. अनेक प्रकारे जनजागृती केल्यावरही आरोग्याच्या समस्या येथे जैसे थे आहेत. यामुळे कुपोषण, बालमृत्यू यासारखे अनेक प्रकार येथे घडतात. त्यावर आळा घालण्यासाठी शासनातर्फे अनेक उपाययोजना व निधी जिल्ह्याला देण्यात येतो. NANDURBAR जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था सुधारावी यासाठी जिल्हा रुग्णालयात MRI करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असायला पाहिजे. यासाठी MRIसाठी मशीन व स्वतंत्र इमारतीची मागणी करण्यात आली होती. याची दखल घेत तत्कालीन पालकमंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी जिल्हा नियोजन विभागातून MRI machine व इमारतीसाठी 15 कोटींचा निधी मंजूर करून देण्यात आला होता. परंतु इंजिनियर व ठेकेदाराच्या अनागोंदी कारभारामुळे या इमारतीचे बांधकाम चुकले. त्यामुळे MRIची इमारत बांधकाम पूर्णत्वास आले. त्यामुळे या इमारतीला तोडण्यात आले व आता त्याच ठिकाणी नवीन इमारत बांधण्यात येत आहे. पहिले जी इमारत बांधण्यात आली त्यासाठी जो पैसा खर्च झाला तो संपूर्ण पाण्यात गेला का, असा प्रश्न निर्माण होत आहे. जिल्हा रुग्णालय प्रशासनाला याबद्दल माहिती नसावी हा देखील एक प्रश्न आहे. आता त्याच ठिकाणी नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात येत आहे. यासाठी वेगळा निधी मंजूर करण्यात आला का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. इंजिनियर व ठेकेदाराच्या चुकीमुळे शासनाचा कोटीचा निधी आज वाया गेल्याचे निदर्शनास येत आहे. शासनाने या गोष्टीची दखल घेऊन गरीब आदिवासी जनतेचा निधी वाया घालणारे इंजिनियर व ठेकेदार यांचे परवाने रद्द करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्यांकडून करण्यात येत आहे.
आज रोजी NANDURBAR सिव्हिल हॉस्पिटलकडे इथं आल्यानंतर जे अतिदुर्गम भाग म्हणतो आपण आणि NANDURBAR जिल्हा हा मेन सेंटरचा जिल्हा आहे, इथं 1.5-2.5 वर्षापूर्वी MRIचं जे काही स्ट्रक्चर इंजिनियरने व ठेकेदारांनी जे बनवण्याचा प्लॅन केला होता तो बनवून आणि कुठेतरी परत आता हे आपण जे पाहतोय डोळ्यासमोर MRIचं जी बिल्डिंग चं काम चालू आहे, तर मला एक सांगायचं आहे का 2.5 वर्षापूर्वी बरोबर आहे जे के.सी. पाडवी साहेब पालकमंत्री असताना जी 15 कोटी निधी जी दिली गेलेली होती MRI इथं स्थापन व्हावं, बिल्डिंग बांधावी मशिनरीसाठी किंवा या सगळ्या स्ट्रक्चरसाठी, मग तो इंजिनियर आणि ठेकेदार यांनी कुठे तो निधी घालवला? म्हणजे शासनाचा पैसा मागवायचा आणि फक्त कागदावर दाखवायचं. मग इथं जो येणारा गरीब व गरजू पेशंट हा का फक्त कागदावर लिहिला जाणार आहे का, हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतोय. कारण MRIची खूप आवश्यकता आहे मेन सेंटरला सिव्हिलच्या इथं, पण ते MRIचं इथं स्ट्रक्चर काय दिसत नाहीये. आता मग परत तुम्ही नवीन निधी मागवणार आहे का? मग ती निधी कुठे गेली? सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होते. जो ठेकेदार असेल, जो आर्किटेक्चर असेल, यांनी जो प्लॅन केला होता त्यांच्या चुकवल्यामुळे कुठेतरी यांनी काय घाण केली आहे हे शासनाने त्याच्यात दखल घ्यावी, यांचं लायसन रद्द करण्यात यावं आणि जो इंजिनियर असेल, जो ठेकेदार असेल, मग याच्यामध्ये बांधकाम विभाग असेल तर यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल होण्यात यावे. आणि जे आता मेडिकल कॉलेजशी किंवा सिव्हिलशी संगमताशी जे चालू आहे तर DM असेल किंवा सिव्हिल सर्जन असेल यांनी देखील बारकाईने चौकशी करावी.
maharashtra TV 24 करिता मिर्झा आफिक यांची रिपोर्ट, NANDURBAAR.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।